आणि आमचा अभिनव झोळ आता नव्याने सायकल चालवायला लागलेला आहे. हॅलो, कसं वाटतंय?
हॅलो, भारी वाटतंय मला.
भारी वाटतंय.
जमते पण चालू अवघड आहे.
अच्छा, जमते पण चेंबर आलाय बाजूला, सर घाबरतोय.
ए सर, बाजूला चेंबर आला.
तर अं, आमच्या अभिनवने याच्या आधी कधी जास्त सायकल चालवलीच नाही, पण आज तो सायकल चालवायला लागलेला आहे.
चालवली.
आणि दीड वर्ष झाले ही सायकल घेतली होती, अशीच घरात पडून होती. आणि अभिनव आता कुस्तीच्या सरावाला जातोय, सो सायकल चालवायला लागला असा. आणि अगदी सोपं आहे अभिनव, हे काय करायचंय तुला माहित आहे का? असंच साईड साईडनं साईड साईडनं चालायचं आहे का नाही? तर मित्रांनो, कसं वाटतंय आमच्या अभिनवचं हे सायकल चालवणं, कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या अभिनव आम्ही खूपच लाडात वाढवलं ना, त्याच्यामुळे त्याला असं कधी बाहेर जाऊ दिलं नव्हतं, बाहेर फिरवलं नव्हतं, सायकलवर कुठे फिरू दिलं नव्हतं. पण आता तो बघा अशा पद्धतीनं. ए, तुझ्या माईला ए,
नाही काय करीत त्याचा चेहरा बघा की.
बेंबळ झाली काय रे अभिनव? कुठे चेहरा? उहू. आणि खूपच छान. आता हळूहळू अभिनव जर अशी सायकल चालवत राहिला, कसा असा अशीच सायकल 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 चालवत राहिला अभिनव, तर त्याच्या जरा बॉडीमध्ये थोडासा तरी ताण येईल. नाहीतर बघा त्याचे कसे आहेत कट्स, बघा कट्स, चरबी नावाचा चीजच नाही त्याच्या बॉडीमध्ये. आणि हे त्याला सोपं आहे. हा जो रस्ता आहे ना, हा तो सर्व्हिस रोड आहे.
सर्व्हिस रोड आहे.
या सर्व्हिस रोडनी सायकल चालवायला काय प्रॉब्लेम नाही, कोणी येत नाही
ए कोणी एवढं नाही मध्ये चालतोय.
कोण नाही येत रे.
तुझ्यामध्ये. हॉर्न घंटी आहे ना तुला, घंटी वाजवायची बाळा.
नाही चालत
अरे घंटी दुरुस्त करू आपण परत.
गंजली आतमधनं बंद होती.
अच्छा अच्छा. आणि आता कॉन्फिडन्स वाढत चालला का तुझा, चालवतोय तशी सायकल?
हो.
पूर्वी काय वाटायचं, अं,
नाही बाबा, जमणार कवाच आपल्याला.
असं वाटायचं ना की जमणार नाही आपल्याला कवाच. असं नसतं बाळा, कुठलीही गोष्ट सुरुवातीला कठीणच वाटते, पण आपण ती करत करत गेलो ना ती चांगली राहते, है की नाही? वा वा वा, कसं तोंड करतोय, गोळा करतोय.
ए सर तिकडं बाजूला.
एवढ्या तर
प्रवीण, काय म्हणणं आहे तुझा अभिनव सायकल चालवतो त्याबद्दल?
लय भारी चालली ती सायकल. आता मला गाडी चालवता की.
मग त्याला येईल ना हळूहळू हळूहळू. आणि हा येते येते सायकल.
नाही नाही नाही, येते त्याला सायकल, कुठे येत ना तेव्हा.
उद्यापासून जरा लवकर जातो, आज उशीर झाला.
काय म्हणलास?
उद्यापासून जरा लवकर निघत जा, साडेचारला. आज उशीर होतोय.
येस ब्रदर, येस येस, ते तुझं काम आहे लवकर उठायचं आहे की नाही?
आज उशीर.
अरे किती चांगले तर चालवतोय सायकल तू, ताणतोय सुद्धा. आणि थकवा येतोय का, गळ गळाटतोय का? अजिबात नाही ना?
भगवा नावाची आपल्या अंगामध्ये,
सायकल नवीन आहे.
काय म्हणलास?
भगवा नावाची आपल्या अंगामध्ये चीज असते.
चीजच नाही. वाव, थकवा नावाची चीजच नाही आपल्या अंगामध्ये. Nice nice. आमच्या प्रवीणला खूप थकवा आहे. कसं आहे? ऍक्च्युली ही सायकल कल्याणीला घेतली होती आपण, बरोबर ना?
हो, कल्याण.
मला वाटतं ह्या सायकलवर एवढाच एक व्हिडिओ झाला ह्यानंतर की कल्याणीला सायकल घेतली होती आणि कल्याणीनं चालवली होती नवीन आणताना.
हम्म.
त्यानंतर आणली, दोन दिवस ठेवली, एक दोन दिवस खेळले आणि परत सायकल अशीच अशी बंद. आणि आता दीड वर्षानंतर, दीड वर्ष पूर्ण झाले, दीड वर्षानंतर परत ही सायकल काढली अभिनवनं.
दीड वर्ष पूर्ण झाले.
अभिनव सायकल चालवत चालवत चाललेलाच आहे खरंच. वा वा वा, घे पुढे आणखीन चांगली.
जाऊ का आम्ही लांबपर्यंत?
काय थांबवाय?
का थांबवा, चाललो आम्ही. तुझा तू एकटा ये.
पळवा नाही.
बघा तावडे, बघा तावडे, गोड आहे पुढं, गोड्याला टक्कर देशील इकडे.
गोड आहे मोर.
गोड्याची.
त्याला मोर जाऊ जरा.
वा
आहे तू चल.
वा, काय सूर्य दिसतोय आणि काय छान हा फील आहे. हाय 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 नजारा.
तावडे बीच में से
तावडे आता पोलीस स्टेशन आलेलं आहे.
बीच में से
बीच में से जाने काय, पुढं गाड्या येतात, बघू काय करते, काय धडकून कुठं तरी पडल, ह्याच्या पलीकडे काय होईल, पण त्याला अनुभव त्याच्याशिवाय येणार नाही.
गाड्या बघ रे. ध्यान दे ध्यान दे.
अगोदरपासूनच गाड्याकडे बघतोय. आणि आपलं बारामतीचं पोलीस स्टेशन जे अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
अहो रेल्वे स्टेशन आहे.
अच्छा रेल्वे स्टेशन, ओ नो, आम्हाला शूटिंग मध्ये पोलीस स्टेशन लागतं ना, सो आम्ही police station police station police स्टेशनच आमच्या लक्षात आहे.
झालंय झालंय एकदाच पोलीस स्टेशन आता.
हा, तर हे रेल्वे स्टेशन आहे जे अंडर कन्स्ट्रक्शन आहे. आणि बारामतीतले हे सुंदर असे ब्युटिफुल रस्ते, ब्युटिफुल बारामती, जे गाणं पण आहे बघा, स्वच्छ आमची बारामती, सुंदर आमची बारामती.
सुंदर आमची बारामती.
आणि अभिनव किती छान सायकल चालवतोय. अभिनव मला सांग, ट्रॅफिक नाही तर कसं वाटतंय सायकल चालवायला?
भारी वाटतंय.
अहो काय काय टेन्शन घ्यायचं यार, मस्त चालायचं ना. ते बघ, ते पण boys तुला बघतायत सायकलवर चाललेले, गाडीवर चाललेले. चला आता जवळजवळ पोचतच आलोय आपण. पाच मिनिटं सायकल चालवतोयस तू अभिनव,
कसं करायचं सहज नेऊ?
कंटिन्यू चालवायची. मग कुणी गाड्या, अरे आम्ही तुझ्या सोबतच आहे.
सोबत सोबत चला म्हणजे मला
आणि ऐक ना, जर गाड्या बिड्या आला असं तुला वाटलं ना तर ब्रेक लावायचा, स्पीड कमी करायचं, मागं थांबायचं, उभं राहायचं, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, बरोबर ना?
अरे जवळच आहे आता. मागं थांबायचं.
मला आता चढताना उतरता येत नाही, चालवता येते.
असं असतं का? चढायला आलं पाहिजे सायकलवरती, बरोबर.
अरे मध्ये नळी नाही येणार रे आडवी.
नळीच नाहीये मध्ये, मोकळं आहे. हा, पटकन त्याला पकडून तू उतरू शकतो.
मोकळे तुझी हाईट बी तेवढे.
शिटावून डायरेक्ट खाली जंप मारायची, सिम्पल आहे.
खाली डायरेक्ट जम्प मारायची.
आता ना जरा हळूहळू.
एक पाय ठेवायचा आधी खाली.
हा, आणि इकडे बारामती मधली सुंदर अशी गार्डन, गार्डन पुनावाला गार्डन आहे रे ही, पुनावाला गार्डन.
डायरेक्ट उडी नाही मारायची, एक पाय खाली ठेवायचा. हो पुण्यावाला.
इकडे असे स्ट्रीट फूड मिळतं रस्त्याला बारामतीच्या, खूप काही वेगवेगळे गाडी असतात असे.
काय आता आपण खाऊ गल्लीतून जाणार आहे.
आता आपण खाऊ गल्लीतूनच जाणार आहे. चला, काय खाऊ गल्लीतलं खायचं नाही ना?
राईट लागे.
घेतोय तो बरोबर, त्याच्या पद्धतीने हँडल आहे ना त्याच्या हातात, का अंगावर घालील काय तो? जातोय बरोबर.
जाऊ दे, मोरच जाऊ द्या.
भिगवण चौक आलेला आहे हा.
थोडे कडे मी जाणार आहे.
वा, पोरग हुशार आहे, कडकडनीच चाललेलं आहे. खूपच कडकडनी घेतोय ना सायकल तो. <laughs> त्यांनी विचार केला, अरे आता आता त्याची काय होती बघूयात बेंबळ, पुढनं पण गाडी आली.
काय नाही काय नाही, लय दमान घेणार ते, लय दमान.
अरे वा वा वा, कट मारतोय. अरे तू चालवणार शंभर टक्के. कॉन्फिडन्सनी मागं बघतोय, पुढं बघतोय.
बघू बघू कसा करतोय तो,
काय सांगू, बोलूच नका आता त्याला काय.
त्याला त्याची माहिती आहे. हा, तोंड बघायचे सारखं झालंय त्याचं तोंड. छान चालवतोय अभिनव तू.
काय लागलो आपण.
पोचायला लागलो. हा, आणि अं, थकवा येतोय का नाही येत? म्हणजे एवढा दररोज येऊ शकतो ना तू?
हो.
हो वा. आता आम्ही पुढे थांबू का मागे थांबू? चल आपण थोडं पुढे थांबू आता.
पुढे चला.
नको पॅरलल नको चालायला, पाठी मागणं आपण असं शूट घेतो. वा, खूपच छान. आणि स्पीड पण चालवतोय, स्पीडनं पण चालव बरं त्या मुलासारखी त्या दिवशी आपण बघितलेल्या. आला का ताणतोय, लेफ्टला घेतो, लेफ्टला घेतो. आणि तो मस्त चालवतोय, काय प्रॉब्लेम नाही. स्पीड ब्रेकर अगदी बघा छान चालवतोय अभिनव तिकडे सायकल पाठीमाग. आणि मला वाटायचं चालवेल का नाही काय नाही, तसं तर याच्यापेक्षा खूप लहान मुलं सायकल चालवतात, पण आमचा अभिनव थोडासा शरीरानं वीक आहे. मग मला वाटायचं त्याला सायकल झेपेल का नाही. आणि ऍक्च्युली त्याच्या मागच्या दोन तीन सायकली पण होत्या आमच्याकडे, पण त्या सायकली तो कधी चालवतच नसायचा, असा तो उल्हास उत्साह दाखवत नसायचा सायकली खेळायला. एक त्याची लहान सायकल होती, त्याने ती खेळून खेळून खराब केली होती, पण त्याला तेवढी लहानच सायकल, आता सहावीला गेलाय तरी त्याला वाटायचं की लहानच सायकल असावी, आणि मग मोठी सायकल तो चालवत नसायचा. पण आज त्यानं मोठी सायकल इथपर्यंत चालवीत आणलेले. त्याला मी घरी असताना कितीतरी वेळा म्हणायचो की सायकल चालव अभिनव, सायकल चालव, पण तो घरातच देवपूजा करेल, घरातल्या आईला कामं करू लागेल आणि अं, काय तो चित्र काढत बसणार किंवा असे क्राफ्टिंगची कामं करत बसणार, पण तो सायकल चालवत नव्हता. पण आज अभिनवनं दाखवून दिलं की तो सायकल पण चालवू शकतो. हे झाड किती छान आहे बघा फ्रेंड्स. येस, आणि बंगला, वा. त्याला पुढे जाऊ दे आता. छान अभिनव, काय थकवा काय असतो थकवा माहितच नाही ना? वा वा वा. आता फक्त इथे एक रिस्की पॉइंट आहे.
नेचर नेचर भारी.
नेचर खूप छान आहे बारामतीतलं. इथं रिस्की पॉइंट म्हणण्यापेक्षा एक चढ आहे जोरात, त्या सर्कलला गोल मारून जायचं अभिनव, बरोबर ना?
पुढून जायचं पुढून.
हा, इकडे थोडासा मोठा रस्ता आहे, स्पीडनं गाड्या येतात टू व्हीलर. पण अं, बारामतीतले जे आपले सर्व नागरिक आहेत ना, ते खूप सुज्ञ आणि सुजाण आहेत. त्यांना माहित आहे ह्या चौकातून शाळकरी भरपूर मुलं येतात, त्याच्यामुळे त्यांच्या टू व्हीलरचा स्पीड कमी असतो. पुढे बघ अभिनव, पुढे बघ. हा, तर त्यांच्या टू व्हीलरचा पण स्पीड कमीच असतो. अं, तुझी साईड कोणती आहे? अंगास. Very good. आता हा एवढा चौक सोडला तर मला वाटतं अभिनवला परत कुठलीही रिस्क नसणार आहे. वा, नाईस. चला, आलेली आहे अभिनवची तालीम. कुठे आहे रे तालीम?
लेफ्ट साईडला.
येस, दाखवूया डायरेक्ट तालीमीच्या समोरच त्याला उभा करू. हे आहे बारामती तालुका कुस्तीगीर संघाची तालीम आणि ह्या तालमी समोर अभिनव पोचला. अरे पुढे चालला तो. इकडे तालीम, पार्किंग.
पार्किंगला.
अरे पार्किंग काय? अरे थांब, थांब, थांब. शिटावून उतर, उतरला.
कुठं लावायचं?
आ, आ, तिकडं तालीम तर लांब पाठीमाग गेली आणि तू इकडे कुठे आलाय?
त्याला थांबलीच नाही का सायकल?
कळलीच नाही, नाही थांबली नाही.
ब्रेक का लावला नाही तू?
कळलंच नाही,
हा,
अरे अरे इकडं मागे
कळलंच नाही.
इकडे कुठे, इकडे कुठे रस्ते सोडून.
की.
आणि तू लेफ्टनी सायकल चालवतो का राईटनी ते एकदा डिसाईड कर. ते नाही इकडून नाही तिकडून. मी काय म्हणतोय, इथं तर लावशील त्याच्यापेक्षा इकडे लाव ना बाळा. अरे हे काय चाललंय तुझं असं कुठून कुठे येतोय? मी काय म्हणतोय, इथं ते ऐक ऐक, इथं खायला बिला येतात ना, त्यांना जागा लागेल. तिकडे मी काय म्हणतो, इकडे लाव ना, इकडे इकडे जवळ लाव ना, इकडे इकडे. या बघा. तो फ्रेंड असा अभिनव इथपर्यंत पोहोचलेला आहे. चला आत्ताचा हा ब्लॉग इथंच मी समाप्त करतो. दोन मिनिट, आता आपला ब्लॉग इथंच समाप्त आपण करूयात. तू बोल बरं की कशी सायकल चालवली त्याबद्दल बोल.
भारी वाटली सायकल चालवून, भारी.
फिलिंग कशा होत्या तुझ्या? भारी होत्या ना? मग व्हिडिओला आवडला तर लाईक बिक तसलं काय बोलतो?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अच्छा, आणि तुम्ही सायकल पार्क करा. ओके, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.